नायगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पवार यांच्या गाडीला शेतकऱ्यांचा घेराव भोकर दुष्काळ जाहीर करून हेक्टरी एक लाख रुपयाची मागणी ठिकठिकाणी शेतकऱ्यांचे सुरू आहे आंदोलन राज्यभरात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे त्यांचे लवकरात लवकर पंचनामे करून ओला दुष्काळ जाहीर करावा व नुकसान भरपाई म्हणून हेक्टरी एक लाख रुपये मदत द्यावी आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी याच मागणीसाठी आज जिल्ह्यात ठिकठिकाणी वेगवेगळे वे आंदोलन सुरू आहेत नांदेडच्या बारेड येथे आज शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन सुरू होते तेवढ्यात नायगाव विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार राजेश पवार हे भोकरून मुदखडीतच्या दिशेने जात होते यावेळी उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांनी आमदार राजेश पवार यांच्या गाडीला घेराव घालत कर्जमाफी ओला दुष्काळ नुकसान भरपाई या संदर्भात जाब विचारला दिवाळी पूर्वी कर्जमाफी ओला दुष्काळ जाहीर करून नुकसान भरपाई न दिल्यास कोणत्याही आमदार खासदाराला रस्त्यावर फिरवू न देण्या देणार असल्याचा इशारा यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी आमदार राजेश पवार यांना दिला आहे नमस्कार आज आम्ही बाराड परिसरातील सर्व शेतकरी मिळून बाराड येथे रस्तारोपा आंदोलन केलेलं आहे रस्ता रोको आंदोलन करण्याचं कारण एकच की शेतकऱ्यावर जी हे वाईट वेळ आलेली आहे शेतकऱ्या सोयाबीन गेलेला आहे शेतकऱ्याची केळी गेलेली आहे शेतकऱ्याचा कापूस गेलेला आहे कारण सर्व पुराण वाहून गेलेलं आहे पिकच नाही तर शेतकऱ्याचं पूर्ण स्वप्न या पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे म्हणून आम्ही नाविला आज बारड बारड परिसरातील सर्व शेतकरी मिळून बारड रस्त्यावर एक रस्ता रोको आंदोलन केलं आहे आणि जर या सरकारनं लवकरात लवकर कर्जमाफी व आमची सर्व शेतकऱ्याची ओला दुष्काळ जाहीर नाही केला तर आम्ही सर्व शेतकरी मिळून आमचं जे झालेलं आहे क्विंटल दोन क्विंटल जे सोयाबीन आहे ते आम्ही बँकेमध्ये नेऊन टाकू आणि त्या जे बँका आम्हाला तगादा होत आहेत की कर्ज भरा कर्ज भरा म्हणून त्या बँकांना ते सोयाबीन विकावं आणि आमचं कर्ज नील करावं अन्यथा हे जर नाही झालं तर आम्ही रस्त्यावर हो डबल उतरू आणि रस्त्यावर हो उतरून आम्ही जाळपोळ करल दगडफेक करल काय करण्याचा अंत लागणार नाही आमच्यावर केसेस होतील सर्व काही आम्ही जेलमध्ये जाईल सर्व आम्ही आमच्या या शेतकऱ्यासाठी आज भोगायला तयार आहोत आणि आम्ही जे रस्त्यावर उतरलेलो आहोत ते आम्ही कपाळाला काळा माझ्या टिळक लावून आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहोत एवढंच सांगतो आणि थांबतोय आज इथून जाताना आज आमचा रस्ता रोपांतर चालू असताना बीजेपी सरकारचे राजेश पवार आमदार आले होते ते या फडणवीस सरकारनं जाणीवपूर्वक त्या आमदारला पाठवलं होतं की किंवा रस्त्यावर काय अवस्था आहे हे बघून कारण काय हे आमदार खासदार असतील हे शेतकऱ्याची चेष्टा करतायत कारण आमच्या आंदोलनाच्या वेळी ऐन वेळी मुद्दा आमदार आले आणि आम्ही आम्ही त्या आमदारला घेराव टाकला आणि घेराव टाकून आमच्या कर्जमाफी बद्दल आणि ओला दुष्काळ दुष्काळाबद्दल आम्ही त्यांना जा विचारला असता त्यांनी आम्हाला सांगितलं की येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये तुमचा ओला दुष्काळ जाहीर करू आणि कर्ज माफ करू आम्ही त्या आमदारांना सांगितलं आमचं माफ ओला सुखा जाहीर नाही झाला तर तुम्हाला याच्यानंतर रस्त्यावर फुरू देणार नाही एवढं बोलतो आणि थांबतो आमच्या प्रमुख मागण्याच्या आमच्या तीन माँग, प्रमुख मागण्या होत्या ओला दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा कर्जमाफी करावी शेतकऱ्यांची आणि नद्या नागद लागलेल्या शेत याला शेतकऱ्यांना त्यांना वेगळी एक मदत द्यावी आणि आज आमचं इथे आंदोलन होत असताना योगा योगायोग म्हणा या सरकारची सरकारनं पाठवलेला म्हणा जो आमदार रोज वेगळ्या गाडीत चिंता आज लपून आल्यासारखा आलटा आमचा मोर्चा बघायला आणि त्यांना बघितल्यानंतर आम्ही त्यांना घेराव घातला आणि घेराव घातल्यानंतर त्यांना सांगितलं की जर आमचा ओला दुष्काळ दिवाळी पोचा आज झाला नाही तर आज फक्त घेराव घातलाय आज फक्त तुमची गाडी अडवण्यात आली जी गाडी तुमची रोजची ओळखीची नसते ती आज अनोळखी गाडी आणला तुम्ही त्या गाडीचा फक्त आम्ही आज घेराव घातला शेतकऱ्यांनी पुढच्या वेळेस ती गाडी फुटल की राहील हे आम्ही सांगू शकत नाही शेतकरी एवढा असा तणावात आहे रागात आहे कि पुढच्या कोणत्याही बीजेपीच्या आमदाराची असो हो सरकारमधल्या आमदाराची गाडी फोडण्यात येईल काय मागणी शेतकऱ्यांना आजच्या आज दिवाळीच्या लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावी एक लाख रुपये हेक्टरी द्यावी दहा हजार वीस हजार पन्नास हजार इतकं शेतकऱ्यांची दिवाळी होत नाही आठ हजार आठ हजार एक लाख रुपये हेक्टरी शेत एक लाख रुपये हेक्टरी अनुदान देऊन सरकारनं शेतकऱ्याला दिलासा द्यावा आणि काय होत नाही फक्त दिलासा भेटतो शेतकऱ्यांना